जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी शासनाकडून युद्धपातळीवर प्रयत्न केले जातात. मतदार वेळात वेळ काढून मतदान केंद्रावर दाखलही होतात. यवतमाळच्या हिवरी येथील मतदान केंद्रावर चक्क दुपारच्या जेवणासाठी कर्मचाऱ्यांनी मतदान केंद्र बंद ठेवून पंगतीत बसून जेवण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. विशेष म्हणजे मतदानाच्या दिवशी मतदानाची वेळ संपेपर्यंत मतदान प्रक्रिया बंद ठेवता येत नाही. तरी देखील हिवरी येथील मतदान बूथवर कर्मचाऱ्यांनी सर्व नियम धाब्यावर ठेवून मतदान प्रक्रिया बंद ठेवली आणि जेवण केलं. या संदर्भात मतदारांना मनस्ताप झाला. त्यामुळे या कामचुकार कर्मचाऱ्यांवर जिल्हा प्रशासन कोणती कारवाई करणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागून आहे.
यवतमाळ विधानसभा मतदारसंघात यवतमाळ तालुक्यात हिवरी पोलिंग स्टेशनवर जेवणासाठी मतदानाची प्रक्रिया थांबवली आहे अशी तक्रार मीडियाकडून आम्हाला प्राप्त झाली होती आणि तक्रार प्राप्त झाल्यानंतर लगेच आम्ही त्या ठिकाणी ए आर ओ आणि सेक्टर ऑफिसरमार्फत त्यांना मेसेज दिला होता. तर पाच दहा मिनिटासाठी त्या ठिकाणी वोटिंग थांबली होती. त्याच्यानंतर जे पण मतदार त्या ठिकाणी होते सर्व लोकांनी तिकडे मतदान केलेलं आहे आणि मतदानाची प्रक्रिया त्या ठिकाणी परत सुरळीतपणे सुरू झाली आहे. मतदानाची जी आपली वेळ आहे सकाळी सात ते संध्याकाळी सहापर्यंत आपण कंटिन्यूस ठेवतो. कोणत्याही आपण त्याच्यामध्ये कंटिन्युअस ब्रेकसुद्धा देत नाही. जे याच्यासाठी जबाबदार कर्मचारी पोलिंग duty वर असणार आहे त्यांच्याकडून खुलासा मागवण्यात आलेला आहे आणि खुलासाचा उत्तर प्राप्त झाल्यानंतर नियमानुसार पुढची कारवाई करण्यात येईल.